धडधड पेटून घेतो तुमच्या देखा नाही पेटवलं तर त्याचे बाप देऊन आता.
अहो काय तुमचा कागद कागद
मजा वाटत त्याला हात नाही वाटत.
ए जनाबाई, जनाबाई कुठे ए जनाबाई,
अरे घेतले त्याचे
अरे याचा काय कागद दे बरं.
तुला मारला का? हा,
ती बाई म्हणते काय
घेतलं ना तर तुम्ही हातात दिला म्या
त्या शेंडीवाला धरा, त्याच्याकडे
पाहायला दिला वाटायला त्याने हे कागद हे डुप्लिकेट लगेच
मी घरची जाऊन काय नाही जलद
चला रे, गाडी काढून घ्या बाजूला.
मागं बोल लागले की घर पाडायला येत नाही, नोटीस घेऊन येत नाही, बरोबर येता तुम्ही. तुम्हीच लावला सगळा सत्यानाश करता आमचा.
त्याची गलती नाही, कलेक्टरने सही करेल मुख्य बस.
कोण म्हणते सही करेल कलेक्टर कुठे सही
एसपी साहेबाचा असतो.
अहो एक ग्रामपंचायत मधूनच आहे, इथं काहीच नाही यायचं.
काय भारत घेतात?
अरे बाई यायचं जवळ आहे बाई, ये जर लढून फायदा नाही. तू विनाकारण लढू राहिली इथं,
यायला आमच्यावर लय हे केलं म्हणून.
कशाला बोलते विनाकारणचं?
त्याला बोलून फायदा नाही,
हो video घेत चालू आहे ना.
फायदा नाही, तेच म्हणलं त्याला बोलून फायदा नाही.
यायला सगळं सांगू, यायला कोणाला सरपंचाला यायला बोलू नका, भांडणं करू नका, उठा पोलीस स्टेशन चला.
हो
हे म्हणते याच्या घरी जायचं, त्याच्या घरी जायचं.
हो,
हे मग याय त्या बाईने सांगितलं बा तुम्ही हातानं गुन्हे दाखल करू नका, तुम्ही या नादी लागायचे, तुम्हाला या नादी लावावं लागतील, लावतील म्हणे हे लोक.
कोणते
हे लोक तुम्ही यायच्या कायद्यात बसू नका, तुम्ही यायला कायद्यात बसा.
तुम्ही विनाकारण कशाला लोकांना शिवा देता?
मग यायला सांगा ना, यायला ऐकून नाही राहिला ना.
वा शिवा गिवा देऊ नका कोणाला. वा सगळे
तुम्ही शांत राहा.
तुम्ही बोलू नका ना, विनाकारणचं काही कामान धामाचं.
उद्या कारण हेरीन पेरी हे असं झालं तसंच झालं.
ते झालं ना आता.
थांबा ना हो, थांबा ना हो, तू मुके बसा ना. अहो, तहसीलदार आणि ते कलेक्टर, ते तहसीलदार म्हणा ना तुम्ही. अहो ते सगळे यायच्या मागं इथं.
इकेले ते इकेले ते इकेल
हा मग
पैसे घेऊन काम करते.
अहो पण मग आम्हाला त्याचं पत्र दाखवा ना, तुम्ही कोणत्या व्याजवर आले त्याचं पत्र दाखवा ना आम्हाला.
हपकू नका, भाषा वापरायची नाही इथं.
अहो मग आम्हाला पत्र दाखवा ना तुम्ही कोणत्या बॅचवर आले तर.
बंदे घेऊन जाऊ शकतो मी पोलीस स्टेशनला पण
ज्ञान मग आम्ही तर बसायला तयार आहे.
ओ साहेब, तुम्ही ही भाषा नका बोला जाऊ, कळलं ना?
चला चला.
ही भाषा वापरू नका तुम्ही.
घेणं देणं नाही. हे जास्त आगाऊपणा करू नको.
म्हणून आम्हाला नेऊन राहिले.
आम्ही भेऊन राहिले नाही ए राजा, तुम्ही असं बोलू नका ना.
साहेब, तुम्ही बी असं बोलू नका ना. हा, तुम्ही बी असं बोलू राहिले की समजायला घेऊन जाता.
तो बोलूच राहिला ना ते.
हा, तो काय म्हणाल तुम्हाला विचारू राहिला फक्त, बाकी काहीच नाही.
आदेश घ्या ना तुम्ही. तुम्ही रितसर पोलीस स्टेशनला या, कोणाच्या आदेशाने आले, काय आदेश आले, सगळं देतो तुम्हाला मी.
साहेब काय बोलू राहिले?
बरोबर आहे, बरोबर आहे, सगळं देतो आम्ही तुम्हाला. चला रे तिकडे
बर चला, हे तुम्ही साहेबाला बोलता कशाला ना, कारण कामन धामाचे.
त्या साईडला फायलिंग.
हा, चला तुम्ही व्हा वा आपल्या आपल्या घरी चला. त्याला बोलून फायदे ना, कारण बोलता तुम्ही.
वाचून तर बघा, मग दांगडो करा. अहो, गाव पातळीवर आहे ना ते वाचून बघा, मग दांगडो करा.
हा ना.
आणि तुम्ही काही दांगडो करून काही फायदा नाही.
अरे ते साहेब.